राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस प्रचारासाठी सगळ्या महाराष्ट्रात फिरतायत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारासाठी सगळ्या महाराष्ट्रात फिरतायत. पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रचाराचा फोकस आहे दोन महानगरपालिकांवर, पुणे आणि पिंपरी चिंचवड. या दोन्ही महानगरपालिका म्हणजे अजित पवारांचे जुने बालेकिल्ले, जिथे भाजपने सत्ता मिळवली. आता अजित पवारांनी याच दोन शहरांमध्ये ठाण मांडलं आणि पूर्ण ताकद लावली. इथं भाजपशी त्यांची एकाच एक लढाई आहे. इथे अजित पवारांनी शरद पवारांना सोबत घेतले. खास करून पुण्यात ज्यांना भाजपाकडून तिकीट मिळालं नाही असे नेते अजित पवारांनी घेतले. आपली जुन्या नेत्यांची फळी ॲक्टिव्ह केली. प्रत्येक चाल आखून खेळली. पण काही फासे उलटे पडले आणि अजितदादा पुण्यात अडकले, अशी परिस्थिती निर्माण झाली. आघाडीत सोबत असलेल्या सचिन खरात यांनी माघार घेणं, अन्य कुटुंबातले सदस्य दादांच्या स्टेजवर दिसणं आणि दादांच्याच पक्षातल्या उमेदवारांनीच प्रचारातून दादांचेच पोस्टर्स गायब करणं. नेमकं काय घडलंय? दादा पुण्यात कसे अडकलेत? पाहुयात या व्हिडिओमधून. आता गुरुवारी घडलेली घटना म्हणजे सचिन खरात यांची माघार. आरपीआय सचिन खरात गटाने अजित पवारांना पुण्यात पाठिंबा दिला होता. सचिन खरात यांना नेमक्या किती किती जागा मिळाल्या हे गुडदस्त्यात होतं, कारण त्यांचे उमेदवारसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून घड्याळ या चिन्हावरच उभे होते. पण सचिन खरात पुण्यात झालेल्या अजित पवारांच्या पत्रकार परिषदेला अगदी त्यांच्या शेजारी बसलेले होते. त्यांनी त्यांची मतं मांडली. प्रचाराला सुरुवात झाली आणि मतदान आठवड्यावर आलेलं असताना सचिन खरात यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, मी अजित पवार यांची भेट घेतली, त्यांना एक पत्रक दिलं, मागणी केली, सन्मानपूर्वक जागा मिळाला तरच आघाडी करू, परंतु मला सन्मानपूर्वक जागा मिळाल्या नाहीत. निवडणूक प्रक्रियेतून मी बाहेर पडत आहे. कोणत्याच पक्षाला आणि उमेदवाराला माझा पाठिंबा नाही. दोन पावलं मागे आलो तरी चालेल, पण चुकीचं काम करणार नाही. सोबत असलेल्या सचिन खरात यांनी अचानक पाठिंबा काढून घेतला. आता सचिन खरात यांनी साथ सोडल्यामुळे अजित पवार दोन पातळ्यांवर अडकले आहेत. पहिलं म्हणजे दलित मत दुरावणं. पुण्यातली दलित वोट बँक ही आरपीआयचे वेगवेगळे गट आणि वंचितमध्ये विभागले गेलीय. आरपीआयचा रामदास आठवले गट हा भाजपसोबत आहे. त्यांचे उमेदवार कमळ चिन्हावर लढत आहेत. त्यामुळे दलित मतांमधला मोठा टक्का यावेळी अजित पवारांकडे शिफ्ट होईल आणि त्यासाठी खरात यांच्यासोबतची युती महत्त्वाची ठरेल असा अंदाज होता. पण सन्मानपूर्वक जागा मिळाल्या नाहीत असं म्हणत खरात यांनी साथ सोडली आणि अजित पवार डॅमेज झाले. त्यात मोंडवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांचे नाव आलं होतं. ती जमीन मारवतनाची होती. तेव्हाच दलित संघटनांनी अजित पवारांच्या विरोधात पुण्यात मोर्चे काढले होते, आंदोलन केलं होतं. तो मुद्दा अजूनही ताजा आहेच. साहजिकच दलित मतांचा टक्का जास्तीत जास्त आपल्याकडे घेण्याचा अजित पवारांचा प्रयत्न होता. पण आता तिथे अजित पवारांची अडचण होऊ शकते.
दुसऱ्या पातळीवर झालेली अडचण म्हणजे गुंडांना किंवा त्यांच्या कुटुंबात दिलेली उमेदवारी. आंदेकर कुटुंबातल्या सध्या जेलमध्ये असलेल्या लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर, कुख्यात गुंड गजानन मारणेच्या पत्नी जयश्री मारणे आणि कुख्यात गुंड बापू नायर हे घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. गुंडांना आणि त्यांच्या घरात उमेदवारी का दिली असा प्रश्न जेव्हा अजित पवारांना विचारण्यात यायचा तेव्हा अजित पवार ते माझ्या मित्रपक्षाने दिलेले उमेदवार आहेत, कुणाला उमेदवारी द्यायची हा त्यांचा निर्णय आहे, मी हस्तक्षेप कसा करणार असं म्हणत सचिन खरात यांच्याकडे बोट करत होते. पण आपल्या कुठल्याच उमेदवाराला पाठिंबा नाही असं म्हणत सचिन खरातच बाजूला झालेत. त्यामुळे साहजिकच या उमेदवारांबद्दलचं उत्तरदायित्व आता अजित पवार यांच्याकडे आले आणि आता इथून पुढे ते राष्ट्रवादी खरात गट आघाडीचे उमेदवार म्हणून नाही तर फक्त राष्ट्रवादीचे, अजित पवारांकडे असलेल्या घड्याळ चिन्हाचे उमेदवार म्हणून ओळखले जातील. त्यामुळे गुंडांना उमेदवारी देण्याबद्दलचा पूर्ण ठपका आता अजित पवारांवर शिफ्ट झालाय. त्यात ही अडचण आणखी वाढणार आणि दादांना अडकवणार याचं कारण म्हणजे दादांच्या स्टेजवर दिसलेले आंदेकर कुटुंबीय. पुण्यातला प्रभाग क्रमांक 22 काशवाडी डायस प्लॉट प्रभागात अजित पवारांची सभा झाली. त्यावेळी प्रभाग क्रमांक 23 मधून निवडणूक लढवणाऱ्या लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांचे कुटुंबीय स्टेजवर उपस्थित होते. माजी नगरसेवक वनराज आंदेकर आणि सध्या निवडणुकीला उभ्या असलेल्या सोनाली आंदेकर यांची मुलगीसुद्धा स्टेजवर उपस्थित होती. सभा संपल्यानंतर आंदेकर कुटुंबियांनी माध्यमांशी संवाद साधला. तेव्हा त्यांनी स्टेजवरूनच नेकी का काम आंदेकरांचा नाम, आंदेकरांना मत म्हणजे विकासाला मत अशा घोषणा दिल्या. साहजिकच या गोष्टीची प्रचंड चर्चा झाली. आता अजित पवारांनी गुन्हेगारांना आणि त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना उमेदवारी का दिली या प्रश्नांवर बोलताना कुटुंबातल्या पुरुषांनी गुन्हा केला तर सगळं कुटुंब दोषी कसं काय, कुटुंबातल्या महिलांचा काय दोष असं म्हणत एका प्रकारे या उमेदवारीचं समर्थनच केलं होतं. पण आता आंदेकर कुटुंबीय थेट स्टेजवरच दिसल्याचा फटका अजित पवारांना बसू शकतो, कारण यामुळे अजित पवारांकडे शिफ्ट होऊ शकणारं पांढरपेशी मत त्यांच्यापासून अंतर ठेवू शकतात. अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री आहेत. त्यांनी अनेकदा पुण्यातली गुन्हेगारी संपवण्याबद्दल, गुन्हेगारांना खास करून कोयता पॅटर्नला आळा घालण्याबद्दल विधानं केली होती, इशारे दिले होते. पण आता एका खुनाचा बदला म्हणून पुण्यात दोन खून करणारे आंधे कुटुंबीय, गाड्यांची तोडफोड करून दहशत पसरवण्याचा पॅटर्न पुण्यात चर्चेत आणणारा बापू नायर हे अजित पवारांच्या पक्षाचे उमेदवार आहेत. त्यांच्या कुटुंबियांना स्टेजवर मिळालेलं स्थान याचा अर्थ अजित पवारांचा त्यांना पाठिंबा आहे का? हा प्रश्न अजित पवारांना पुण्यात अडकवणारा ठरू शकतो. एका बाजूला ही अडचण असताना आणखी एक अडचण झालीय, ती म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी अजित पवारांचेच पोस्टर्स गायब करणं. पुण्याच्या कोंढवा खुर्द कौसरबाग भागात येणाऱ्या प्रभाग क्रमांक 19मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं 4 उमेदवारांचं पॅनल उभं आहे.
पुण्यातला हा भाग मुस्लिम बहुल म्हणून ओळखला जातो. त्यामुळे राष्ट्रवादीने इथे चारपैकी तीन उमेदवार मुस्लिम समाजाचे दिलेत. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार हे चारही उमेदवार अजित पवारांचे जवळचे समजले जातात. पण हे चौघं घड्याळ नाही तर तुतारी वाजवणारा माणूस या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या चिन्हावर उभे आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये या भागात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना झाला होता. तेव्हा निथून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार चेतन तुपे यांना कमी मतदान मिळालं होतं. या भागात अजित पवारांनी महायुतीमध्ये भाजपसोबत जाणं, वक्फ सुधारणा बिलाबद्दल अजित पवारांच्या पक्षाने घेतलेली हिंदुत्ववादी भूमिका, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी घेतलेली हिंदुत्ववादी भूमिका यामुळे अजित पवारांबद्दल नाराजी असल्याची चर्चा आहे. ही नाराजी फक्त उमेदवारांनी तुतारीच्या चिन्हावर उभे राहण्यातून दिसली नाही, तर या उमेदवारांच्या कार्यालयाबाहेर एका बाजूला अजित पवार आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार यांचे फोटो होते. पण अचानक इथला अजित पवार यांचा फोटो काढण्यात आला आणि तिथे सुप्रिया सुळे यांचा फोटो लावण्यात आला. याबद्दलच्या पोस्ट्स सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आणि दादांचे पोस्टर्स त्यांच्याच उमेदवारांनी गायब केल्याची चर्चा झाली. आता हा विषय फक्त एका प्रभागापुरता मर्यादित राहतो का? तर नाही, कारण मुस्लिम समाजात अजित पवारांचा होल्ड चांगला आहे. त्यांच्या पुण्यात होणाऱ्या सभांना सुद्धा मुस्लिम बांधवांची मोठी गर्दी असते. पण मुस्लिम बहुल भागातून अजित पवारांचेच कार्यकर्ते मतदारांची नाराजी टाळायला अजित पवारांचाच फोटो काढून टाकत असतील, तर याच लोणाचं पुण्यातल्या इतर मुस्लिम बहुल भागातही पोहोचू शकतं आणि तिथे घड्याळावरच्या उमेदवारांचे नुकसान होऊ शकतं. हक्काची वोट बँक अजित पवारांच्या हातून निसटू शकते. मुळात अजित पवारांसमोर पुण्यात भाजपचं तगडं आव्हान आहे. भाजप पूर्ण ताकद लावून मैदानात आहे. अशावेळी अजित पवारांना दलित आणि मुस्लिम या दोन वोट बँक्स भक्कम ठेवणं गरजेचं आहे. सोबतच भाजपवर नाराज असलेले आणि भाजपकडे न जाणारे मतदार आपल्याकडे शिफ्ट करून घ्यायचे आहेत. पण गुंडांना उमेदवारी दिल्याचा ठपका आता थेट अजित पवारांवरच बसत असल्यानं तिथेही अजित पवारांची बाजू कमी पडू शकते. आधी पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरण आणि नंतर सचिन खरात यांनी साथ सोडणं यामुळे दलित मत दूर जाऊ शकतात. आता सचिन खरात यांचा या मतांवर अगदी पक्का होल्ड नसला तरी सन्मान न केल्याचा मेसेज डॅमेज करणारा ठरू शकतो. त्यामुळेच समोर ताकद असलेला विरोधक असताना अजित पवार यांच्या हक्काचे फासे उलटे पडलेत, ज्यामुळे एकच चर्चा होतीये, अजितदादा पुण्यात अडकल्याची. तुम्हाला काय वाटतं? भाजपच्या आव्हानासमोर अजित पवार अडकलेत का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी पुढचा विचार चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.